तर आज आपण देवी आईसाठी गेंदन फूल बनवणार आहोत. तर मी त्याच्यासाठी असे लटकन आणलेले आहे बघा, असे लटकन आणलेले आहे, लाल रंगाची आणि गुलाबी असे थोडे मिक्स फिरता शेड आहे हा. जशी आपण साडी घेतलो ना तसाच कलरचा हा आहे. आणि माझ्याकडे थोडेसे असे मण्या होते हे बघा. तर म्हणलं आपल्याकडे आहे, घरी आहे, घरी होतं, मी काहीतरी कामासाठी बऱ्याच दिवसापूर्वी आणले होते. तर हे घरी होतं आणि हे फक्त आणायचं होतं आणि हे आणलं मी. आता म्हणलं आपण घरीच बनवावं, तर चला आपण बनवूयात फटाफट आता. म्हणजे तुम्हाला पण जर बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता घरी. कारण मी मंडईमध्ये गेली होती, तिथं मी असं विचारलं गेंदन फूल, तर मला हे गेंदन फूल 250-300 असं सांगितले. आणखीन थोडंसं चांगली क्वालिटी, डिझाईन, वेगवेगळ्या पद्धतीचे मण्या, स्टोन, तर त्याला मला डायरेक्ट 500-600 सांगितले होते. तर म्हणलं आपण घरीच करूयात, म्हणून मी घेतले आता घरी करायला. तर बघू आता हे कसं तयार होतं. ह्याच्या आधी पण मी बनवलेली होती घरी, छान झालं होतं ते पण.
The the
नमस्कार शुभम दादा, तुम्ही रात्री एवढ्या रात्री मेसेज केले, पण ते मी कामात होते जरासा. जे कोणी असू, शुभम वगैरे असं काय नाही आहे, आपण सर्वांना दादा ताई भाऊ असं म्हणत राहिलं तर मला बरं वाटतं, त्यामुळे मी सर्वांना दादा ताईच म्हणत असते.
पप्पा.
आणि आपले माणसं असल्यावर दादा ताई म्हणायलाच हवं. आता ते तुम्हाला ठीक वाटू किंवा ना वाटू, मग आपल्याला नाही माहिती, पण मला असं वाटतं की आपण दादा ताईच म्हणून बोलायला हवं.
बघू पुढचं.
काय करताय तुम्ही हे?
कुठला चाललाय?
मी हे देवी आईसाठी आपलं गेंदा फुल तयार करत आहे घरी. म्हणलं आपण थोडं लाईव्हला यावं आणि मग दाखवावं कसं तयार करायचं. सोपं आहे, मण्यांचं असल्यामुळं घरी बनवता येतं.
ओ पप्पा, ये पाणी आहे ना, ह्याच्यात पाणी.
हे दे, दुसरी वही दे.
आता मी असे पूर्ण असे स्टोन भरून घेणार आहे इथपर्यंत.
कोणची?
मग आता तवा होईल ते आईचं गेंदन फुल तयार.
काय चाललंय मग बाकी सर्वांची तयारी कुठवर आली? बघता बघता गणपती गेलं, गौरी लक्ष्मी गेल्या. ओंकार ते हरवत ह्याच्यामध्ये ठेवा आणि तू तुझं काम करायला जा. ओंकारला पाठवा बरं त्याला ते काम करायला.
ओंकार.
इथं मध्ये मध्ये करते ह्या बघा, काय कामाचं आहे का बघा ते मनी. ठेव इथं, मला लागतं इथं ठेव.
ते ठेव तिथं. तुला ऐकू आलं का एकदा सांगितलेलं?
नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. मराठीत बोलावे सगळ्यांनी असं मला वाटतं.
ये इकडे.
आपल्या देवी आईसाठी छान असं गेंदन फुल तयार करत आहे मी. हे बघा, मण्या टाकत जायचे. बघता बघता गणपती गेलं आणि दसरा आता नवरात्रीचं चालू झालं. साहजिकच आहे, सगळ्यांच्याच घरी असतं म्हणा, पण क्वचितच कोणाच्या घरी नसतं. जेवढ्याने पण आले तेवढे जण चला बरं लाईक करायला विसरू नका.
ओंकार.
लाईक केल्याने तुमचे काही नुकसान नाहीये किंवा तुम्हाला काही हे नाहीये, तर लाईक करायला विसरू नका.
हे ले.
आपल्यासाठी नाही तर देवी आईसाठी तरी लाईक करा.
हे कर. हे गणित आहे काय? हे असं लिहायचं. नंतर लिहू खाली. काय पटपट.
एवढ्यातच आहे ना?
हा.
आता आपल्याला वेळ आहे म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी करायला बसलोय, नाहीतर कोणाला वेळ असते तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी करायला. हे बघा, ह्या पद्धतीने मी केलेली आहे, एवढं मोठं केलेले आहे. आता सेम पद्धतीने मी 2 3 4 5 सेम पद्धतीने मी हे राहिलेले पण करून घेणार आहे.
पण टीचर घालवायचं, ओ पप्पा घालवायचं नाही म्हणजे.
तर आपल्या गोष्टी पण
पलीकडे लिहू रे, पलीकडे लिहू, खाली लिहू. ते आता लिहिलं ना तू?
चालूच राहतील.
हा.
हा, तिथं लिहू. खाली लिहू, तिकडं नको लिहू.
आता तू लिहू नका.
ठीक आहे, लिहू. इकडं कसं लिहिलं दाखव.
त्यात हा शेवटचा एक मणी टाकते मी. हा पण मणी माझ्याकडे खूप दिवस झालं शिल्लक होतं आणि कुठलं तरी माझ्याकडे एक गळ्यातलं होतं, त्या गळ्यातलं ते तुटून पडलं होतं आणि बरेच शिल्लक राहिलेले आहेत हे अशा मण्या गोल्डन कलरचे आहेत आणि हे ह्याच्यामध्ये खूप छान दिसतील म्हणून मी म्हणलं चला ह्याच्यात घालूयात.
इकडं पेन्सिल दे, पेन दे, मोबाईल दे,
तर मी बघते आता घालून कसं दिसतंय. किती लोक आलेत बघा आपल्या चॅनलवर आणि लाईक बघा किती जणांनी केलं.
मोबाईल हो मा.
ते ह्याचं तरी
लाईक केल्याने ना तुमचं काहीही नुकसान नाहीये, फक्त एवढंच की तुम्ही आपल्या चॅनलवर व्हिजिट केलं एवढं आपल्याला समजतं, म्हणून मी म्हणते की तुम्ही लाईक करत चला. लाईक केल्याने कोणाचंही नुकसान नाहीये किंवा कोणालाही पैसे द्यायचं नाहीये.
कोणतं बरं
खुल्लं
हे काय मनी जात नाहीये. परत एकदा बघूयात, नाहीतर मग आपण हे कॅन्सल करू. ह्याला आहे ना बारीक सुईच लागते अहो, हे बघा हे जातच नाहीये, कारण हे खूप हे आहे ना, ह्याला बारीक सुई लागते. जाऊ देत, आपण हे कॅन्सल करूयात. आणि हे इथून अशी मी एक गाठ मारते म्हणजे हे सुटणार नाही. हे बघा, आता मी अशाच पद्धतीने बाकीचे पण सगळे लगेच घेते करायला.
ओंकार ये इकडे.
मग स्वयंपाक पाणी झालं का सगळ्यांचं?
हे बघ, हे असं लिहायचे.
हे ना हे खूप असं एक्स्ट्राचा हा दोरा होता, मग म्हणलं ह्याला कट करून घ्यावं, कारण हे जे आहे
3 3 आणि 1
घालवायचे का?
ना म्हणजे सहजच मिळतं.
धरायचे, घालवायचे,
आणि हे आपलं काय म्हणतात त्याला,
मग घालायचे.
धरायचे,
साडीच्या पदराला आपण करतो ना, हे त्याचं आहे.
धरायचे. किती?
तर मी त्यांना मागितलं होतं तसं, तर त्यांनी मला दिलं असं.
ते तिथे लिहायचे.
हो.
असे आता हे काढलं ना एक नंबरचा, आता हे दोन नंबरचा काढ.
माहिती.
असं काढ बरोबर. मी कसं काढलंय?
1 2 3 4 5 6.
काय चाललंय मग, जेवण वगैरे झाले का सगळ्यांचे?
हां, मी कसं काढलंय? हां, तसं काढ. धर.
खाऊ औ ठेव ठेव लव लव
आपल्या चॅनलला तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे, खूप छान मेसेज पण केलेला आहे, त्यामुळं खूप खूप सर्वांचं धन्यवाद.
ठेव.
आपलं चॅनल लवकरच मोनाटाईज होईल असं मला तरी वाटतंय. मोनाटाईज झाल्यावर मी सगळ्यांना न्यूज सांगणारच आहे. फक्त पहिल्यासारखी पहिली चुकी होऊ नये म्हणजे झालं. तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवरती येऊन
या नाही.
सपोर्ट केल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
तुला काय सांगितलंय तेवढं करू. ती बाटली दी, बाटली कशाला घेतली?
मी नाही अहो, का तिथं पाणी दिलंय तुम्हाला. थोडंसं हे आतमध्ये जायला अवघडच वाटतंय मला, लवकर म्हणजे होत नाही. ओम, तुझं तोंड बंद करून अभ्यास कर ना, किती वेळाच तुला सांगायचं रे. तुला व्हायरल करू का सांग, सगळे बघतील तुला, सांग करू व्हायरल?
तू का अभ्यास आहे ते बघ.
हे ओमकार आहे, हे बघा तुम्हाला दाखवते आता.
गप ना.
ओमकार नुसताच बडबड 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 करत असतो, अभ्यास तर अजिबात करत नाही. तुमचे कोण पोरं असतील का असे? हे बघा, हे बघा, हे बघा, बघा, तुमची पण पोरं असे असतील ना आगाऊपणा करणारे.
इकडे बघ.
तूच तू काढ की गप, नंतर बंद करून टाकते.
मला म्हणता
ए, आता काढतोस का तू गप का येऊ इस्त्री घेऊन?
दुसरं पण आता लवकरच तयार करते मी. कुठे गेले आपले चॅनलवरती सगळे लोक?
ए, इकडे बस.
दिसतच नाहीत पब्लिक लोक, गेले वाटतं सगळे.
सांगायला जमना काय की.
काल मी देवी आईला साडी शिवताना आहे ना, त्याचा पण एक व्हिडिओ काढला होता, तुम्ही बघितले असतील. हातानेच मी ब्लाऊज पीस घेतला आणि त्याला कट करून हातानेच घरी शिवलाय, तोही तुम्हाला छान वाटेल बघा.
मग मी आता इस्त्रीच घालतो पण डोसक्यात, तू लय डोसकं खराब करायलास.
हे बघा, दुसरा पण मी तयार केलाय असा. आता हे मला आधीच्या मण्या मोजावं लागतील किती आहे त्या हिशोबाने. बेक बे बे दोन चार बे तीन सहा बे चौक आठ बे पंच दहा बे सक बारा बे चौदा बे आठ सोळा बे नऊ अठरा बे दहा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस 28 मण्या आहेत. 28 मणे म्हणजे मला पण ह्याच्यामध्ये पण मला 28 मण्याच टाकावं लागतील. बे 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 दोन चार बे तीन सहा बे चौक आठ बे पंच दहा बे सक बारा बे चौदा बे आठ सोळा बे नऊ अठरा बे दहा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस आणि हे 28, 28 मण्या टाकले. हे बघा, हे झालं आपलं आईंसाठी गेंदन फुल. बाकीचे राहिलेलं पण मी असंच करून घेणार आहे आणि केल्यानंतर ना एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे, तर बघायला विसरू नका. म्हणजे पुढच्या वेळेस तुम्हाला पण कोणाला घरी बनवायचं असेल ना तर अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. कुठं 500-600 रुपये घाला आणि मग करा, त्यापेक्षा आपण आपलं असं घरी करायचं. माझ्याकडे काही सामान होते आणि काही वस्तू होते म्हणून आपलं मी घरीच घेतलं करायला.
हे बघा. तर चला मित्रांनो, लाईव्ह कट करते मी आणि हे पूर्ण तयार झाल्यावरती आहे ना तुम्हाला मी दाखवते की हे नेमकं कसं तयार केलेलं आहे मी.
का न विचार होता उघड्या.
कारण गप्पा गोष्टी करण्यासाठी इकडे मला लक्ष द्यावं लागतं, म्हणून तुमच्या संग गप्पा गोष्टी राहून जातात आणि बोर होऊन आपली जनता निघून जातात. त्यामुळे मी हे करून झाल्यावर तुम्हाला छोटासा व्हिडिओ दाखवते. तर चला, बाय बाय.
हो.